कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
सांगा.
काय सांगा?
गोष्ट सांगा.
कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
सांगा ना.
काय सांगा?
मला काय
अगं, कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
सांगा.
काय सांगा पण?
गोष्ट.
कोणती?
कापूस कोंड्याची.
अगं, कापूस कोंड्याची गोष्ट सांगू का?
सांगा ना.
काय सांगा ना?
तर पागल आहेत ते.
काय पागल आहे ना?
खूप तसेच बोलतात.
तसे बोलते.
गोष्ट सांगताय ना?
अगं, कापूस कोंड्याची सांगू का गोष्ट?
सांगा.
काय सांगा?
नका सांगू.
काय नाही सांगू? अशी काय?
बरे आहेत ना?
म्हणजे?
गोष्ट सांगा.
अगं, कापूस कोंड्याची सांगू का गोष्ट?
सांगा ना.
काय सांगा ना?
गोष्ट.
कोणती?
कापूस कोंड्याची.
कोण कापूस कोंड्या?
मग नका सांगू.
काय नाही सांगू? ठीक आहे, माणूस आहे म्हणजे.
आता बोलताय गोष्ट सांगू आणि परत विचार कापूस गोष्ट गोष्ट सांगू, कापूस गोष्ट गोष्ट सांगू.
कापूस कोंड्याची.
जा इकडे.
पुढे काय बघ, असं काय?
गोष्ट सांगताय ना तर गोष्ट सांगा ना. हे सांगू, ते सांगू, ते सांगू, हे सांगू करताय ते.
लहान बाळ का? गोष्ट ऐकायला आता.
मग नका सांगू.
काय नाही सांगू?
त्यामध्ये डोकं दुखते एकतर.
डोकं दुखतंय का काय तुझं?
नाही बाबा, मला डोकं नाही.
नाही बाबा, बाबा कुठे गावाला तुझ्या?
मग काय करू आता?
काय करते? कापूस कोंड्याची गोष्ट आहे.
मग सांगा ना.
काय सांगा ना?
परत तसेच.
खरंच तसेच.